नाही, मुलं पाहत नाहीत bigg boss. त्यांच्यासाठी जे घरात होतं तेच bigg boss आहे. त्यांना टीव्ही पाहायची गरज नाही. आणि I think Genelia, मी जेव्हा पहिल्यांदा कुठलीही गोष्ट माझ्या आयुष्यात जेव्हा घडते तर पहिल्यांदा मी जिनिलियाशी शेअर करतो, कारण का त्यांचं ओपिनियन हे माझ्यासाठी खरंच फार महत्त्वाचं असतं.
जैसे कि आपको पता है bigg boss OTT चल रहा है, अनिल कपूर सर होस्ट कर रहे हैं। काफ़ी लोग ने ये कहा है कि अनिल कपूर सर जो सलमान सर कर रहे हैं वैसा नहीं कर रहे। आपके ऊपर भी सेम एक ऐसी चीज़ें आ गई है, आप क्या कहना चाहोगे? कितना कंपटीशन लग रहा है आपको या ये आप कर पाओगे?
वाह, सवाल अच्छा है आपका. सबसे पहले ऑफ कोर्स मैंने पहले ही कहा था कि जो सलमान भाऊ करते हैं वो वैसा कोई कर नहीं सकता. और अनिल सर को मैं बहुत अच्छी तरह जानता हूँ, मेरे सीनियर है, हालांकि हम एक दूसरे को दोस्त मानते हैं. उनकी अपनी एक स्टाइल है, तो वो अपने स्टाइल के हिसाब से वो होस्ट करें. That's what host is all about. आप होस्ट के लिए जब किसी को चुनते हो तो आप ये चाहते हो कि आप वो खुद अपनी पर्सनैलिटी लेकर आए शो पर और कुछ करें. तो वही मैं कोशिश करूँगा. 2-3 हफ्ते के बाद आप बताइए मुझसे अगर हो पाया तो.
रितेश, आता कल्ला होणारच ही टॅगलाईन आहे शोची. काय रेझोनेट करतो, कसं तू रिस्पॉन्ड करतो या टॅगलाईनला? What does it mean to you and how are you going to deal with this? आणि मी हा प्रश्न याच्यासाठी विचारतोय की इमेज जी आहे जी आपली एकदम बॉय नेक्स्ट डोअर, एकदम स्वीट चॉकलेटी, तुम्ही रील्स बनवता ती पण तशीच इमेज आहे. ह्या शोचा फॉर्मॅट असा आहे की तुम्हाला अग्रेसिव्ह व्हावं लागतं. तर जर का कुठला कंटेस्टंट मिसबिहेव करत असेल तर ते अग्रेशन कुठून येणार? ते अग्रेशन लय भारी असणार, ते वेडमधून येणार की तुम्ही एक विलन होणार तिथे?
नाही, काय माहिती आहे का, विनाकारण अग्रेसिव्ह व्हायची माझी म्हणजे मनस्थिती नसतेच कधी, पण वेळ आली की ते तुम्हाला दिसेलच. आणि तुम्ही जर शो पाहाल तर सर्वप्रथम तुम्हालाच दिसेल ती.
फाईन. सो रितेश, महेश सरांचे आम्ही चाहते आहोत. त्यांनी इतके <laughs> त्यांच्या होस्टिंगचे खास करून चाहते आहोत.
मी पण. मी पण.
मागचे सगळे सीझन त्यांनी खूप म्हणजे सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे त्यांच्या होस्टिंगने. Do you feel little bit of pressurised की महेश सरांचा तो अग्रेसिव्हनेस आणि ती चावडीवर होणारी सगळ्यांची धुलाई, ह्या सगळ्या गोष्टी, do you feel little bit stress की ह्या सगळ्या गोष्टी तुला याच्या पुढे सांभाळायच्या आहेत, हा सीझन तरी सांभाळायचा आहे?
आणि मला वाटतं की महेश सरांनी जे केलं त्यांच्या स्टाईलमध्ये केले त्यांनी, आणि he was a fantastic host. आणि I think मी सुरुवातच केली की to host Bigg Boss is an honour and to do it after him also it's even a bigger honour.
आणि मला वाटतं की जशी जशी परिस्थिती येईल शोवरती त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर डील केलं जाईल.
नमस्कार रितेश, निलिमा कुलकर्णी इकडे.
हॅलो निलिमाजी.
नवशक्ती आणि फ्री प्रेस जर्नल कडून आणि खूप अभिनंदन. छान वाटतंय तुमचे प्रोमोज पाहून. तुम्ही कसं कराल, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पण मला एक विचारायचं आहे की मागचे जे सीझन होते त्यातला कोणता सीझन तुमचा फेवरेट होता आणि तुमचे फेवरेट कॉन्टेस्टंट कोणी होते का आधीचे, ते आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
लाईक खरं म्हणजे काय एवढे सीझन मी पाहिलेत ना, इवन हिंदीमध्ये, मराठीमध्ये, तर मी झोपताना मला वाटतं की मराठीचे हिंदीमध्ये गेलेले आहेत आणि हिंदीचे मराठीमध्ये गेलेले आहेत. कुठला सीझन कधी कधी सगळे लाईन्स ब्लर होतात. आम्ही डिस्कस करणार ये हा त्या सीझनमध्ये नाही त्या. मला वाटतं की I enjoyed Shiv Thackeray. मराठीमध्ये पण एन्जॉय केलं त्यांना आणि मग हिंदीमध्ये पण एन्जॉय केलं.
नमस्कार, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियामधून. इकडे इकडे.
जी.
त्याने खूप छान प्रश्न विचारला, त्याला जोड प्रश्न माझा असा आहे, कारण ritesh deshmukh कोणालाही एकरी बोलत नाहीत कधी, ते आदरानेच बोलतात प्रत्येकाशी. सो जेव्हा एखादा कंटेस्टंट व्हायब्रंट होईल किंवा तो व्हायलेंट होईल, सो तेव्हा ritesh deshmukh त्याला आदरपूर्वकच बोलशील की अरे तुरेच्या भाषेत बोलू शकतील?
कुणाला जर झापायचं असेल तर आदराने झापेन मी.
नमस्कार, माझा प्रश्न केदार शिंदेंना आहे. अगोदर राजकीय व्यंगावरती आधारित टिकल ते पॉलिटिकल अशी मालिका.
घडलं बिघडलं.
घडलं बिघडलं.
नावाचं बाबा अगदी पक्ष संघटना सगळं नीट ठेवायला लागतं बाबा.
नंतर श्रीयुत गंगाधर टिपरे यासारखी वेगळ्या धाटणीची मालिका, अगबाई हरीशासारखा वेगळा आशयावर आधारित चित्रपट, ते अगदी बाईपण भारीपण इथपर्यंतचा सगळा तुमचा प्रवास, वेगवेगळ्या धाटणीच्या आणि आशयाच्या मालिका आणि चित्रपट जेव्हा तुम्ही दिग्दर्शित केलेले आहेत. आता पुन्हा एकदा bigg boss हा नवा विषय, नवा आशय, तुम्ही एक दिग्दर्शक म्हणून तुमच्यासमोर काय आव्हान होतं?
मला आत टाकू नका, मला बाहेरून बघू द्या, एवढंच होतं. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी दिग्दर्शक नाहीच आहे. हा कार्यक्रम इंडबॉलतर्फे प्रोड्यूस होतो. आमचे नॉन फिक्शनची जी केतन असू दे, त्यानंतर प्रथमेश असू दे, सुगंधा, मोना आणि शंतनू वगैरे सगळी लोक हे सगळं करतात. मी सांगितलं ना की मला बाहेरून ते सगळं फक्त माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायचं असतं. आणि बिग बॉसची गंमतच अशी आहे ना की ते it's like काय म्हणतात त्याला, पॉपकॉर्न खाल्ल्यासारखं आहे. ते पॉपकॉर्न खाल्ल्यानंतर आपल्या दातामध्ये अडकतं, पण तरी आपण आपली जीभ अशी असे करून पण करतो ना, आणि मग पॉपकॉर्न खायचं सोडत नाही. कधी आपले हात त्या पॉपकॉर्नच्या डब्यात जात असतात तर ते कळत नाही. असा एक तो गेम आहे. सो मी दिग्दर्शन करत नाहीये, पण हे सगळे जे करतायत त्याच्याने एक आनंद घेण्याचं काम तरी नक्कीच करतोय.
रितेश सर, हाय. इथे येतो श्रेयस, हाय.
हॅलो.
रितेश सर, खरं तर तुम्ही हिंदी टेलिव्हिजनवरही काम केलं आहे, पण आता तुम्ही मराठी टेलिव्हिजनवर येत आहे. तुम्हाला मराठी टेलिव्हिजनचं काय USP वाटतो ज्यामुळे तुम्हाला इकडे तुम्ही ओढावलात मराठी टेलिव्हिजनकडे?
मला वाटतं की रक्तात मराठी आहे, मला स्वप्न मराठीत पडतात आणि त्यामुळे कुठलीही गोष्ट जेव्हा मराठीत करायची असते तेव्हा मला दोनदा विचार करावा लागत नाही. आणि मराठी माणसाला मराठीची ओढ, काय सांगायचं.
रितेशजी, प्रेरणा इकडून सकाळ डिजिटलमधनं.
नमस्कार.
माझा प्रश्न तुम्हाला आहे की जेनेलियाजींना काय त्यांचे रिॲक्शन्स होते, प्रतिक्रिया होती आणि मुलं तेही बघतात का bigg boss? बिग बॉसचे चाहते आहेत ते बघ.
नाही, मुलं पाहत नाहीत bigg boss. त्यांच्या स्थिती जे घरात होतं तेच bigg boss आहे, त्यांना टीव्ही पाहायची गरज नाही. आणि I think Genelia, मी जेव्हा पहिल्यांदा कुठलीही गोष्ट माझ्या आयुष्यात जेव्हा घडते तर पहिल्यांदा मी जिनिलियाशी शेअर करतो, कारण का त्यांचं ओपिनियन हे माझ्यासाठी खरंच फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांचं जे मत असतं ना, ते नेहमीच माझ्या फेवरमध्ये असतं की माझ्यासाठी काय चांगलं आहे, हे एक पर्स्पेक्टिव्ह ते देतात. आणि त्यांना वाटलं की मला bigg boss करणं हे गरजेचं आहे, कारण आम्ही दोघं bigg boss पाहतो आणि त्यांना माहिती आहे की मी किती bigg boss शोचा मोठा फॅन आहे.
बिग बॉसचं होस्टिंग करणारा आणि जे पार्टिसिपेंट्स असतात, जे बिग बॉसच्या घरात असतात, त्यांना सुद्धा न भूतो न भविष्यती अशी लोकप्रियता मिळते. They are on the reach of great stardom. तर ह्या शोकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे अपार्ट फ्रॉम the entertainment काय लाईफ लेसन्स मिळतात, तुम्ही यातून काय शिकण्याचा प्रयत्न कराल?
मला वाटतं की कंटेस्टंट्स असतात, त्यांच्या पुढे एखादा इश्यू असतो. मी जसं यापूर्वी म्हणालो की कुठल्या इश्यूवरती तुम्ही काय मॉरलिस्टिक स्टँड घेता, आणि bigg boss पाहणाऱ्यांचं जे प्रेक्षक असतात प्रत्येकाचं एक मत असतं की ही गोष्ट बरोबर आहे का ही गोष्ट चुकीची आहे. आणि कधी कधी मला असं वाटत नाही की हा शो आपल्याला शिकवण्यासाठी आहे, पण ह्या शोमधून आपण भरपूर काही शिकू शकतो. आणि बऱ्याचशा मी कितीतरी गोष्टी शिकलो bigg boss पाहून, किंवा आपल्या पुढे जर अशी काही गोष्ट आली तर आपल्याला कसं रिॲक्ट करायला पाहिजे आणि कसं संतुलन आपलं काय आहे ना, बऱ्याच वेळा झाकली मूठ 1.25 लाखाची असते ना, ते सगळ्यात आयुष्यात ठेवलं पाहिजे आपण. आणि ह्या मुठी ना 10 दिवसानंतर उघडतात तिथे बिग बॉसमध्ये, आणि खरं तर तुम्ही खरे काय आहात ते दिसू लागतं. बऱ्याच वेळा मला असं वाटलं होतं, मी जिनिलियाशी बोलायचो की मी जाऊ का bigg boss शोमध्ये पार्टिसिपेंट म्हणून, तर त्या म्हणाले मला घेऊन जाऊ नका, कारण का मी सांगतो 2 तासात she would have been out of the show, Bigg Boss मध्ये त्याला बाहेर काढा. पण खरं तुमच्या प्रश्नाकडे सांगायचा उद्देश आहे की जरी हा शो लोकांना शिकवण्यासाठी नसेल तरी प्रेक्षक बरंच काही शिकू शकतात.
रितेश सर, तुम्ही म्हणालात की तुमच्या घरातली bigg boss ही तुमची पत्नी आहे, तर केदार सरांना विचारायला आवडेल की एखादा सीझन खरंच फक्त बाईपण बिग बॉसचा झाला तर त्याकडे फक्त बाईपण म्हणजे त्यातल्या ऑब्व्हियसली त्या नाही, पण फक्त स्त्रियांचा सीझन, आणि तुम्ही मगाशी म्हणालात त्याच उत्तराला लागून प्रश्न, येस
फक्त स्त्रिया कंटेस्टंट्स 100 दिवस चालेल.
तर आणि तुम्ही मगाशी जे जिनिलियांबद्दल म्हणालात की त्या जर आत गेल्या ॲज अ कंटेस्टंट तर 2 तासात बाहेर येतील, पण समजा तुमच्या bigg boss च्या घरात गेल्याच तर एक अशी कोणती गोष्ट आहे त्या बदलतील, म्हणजे येतील ती पुढची गोष्ट, पण त्या घरात बदलूनच बाहेर येतील.
मला
आधी बाईपणचा आणि मग त्यांना कंटेंट. तुम्हाला बाईपणचा एखादा म्हणजे स्त्रियांचा फक्त सीझन.
मी 2004 साली अगबाई अरेच्चा केला आणि 2024 साली 23 साली मी बाईपण भारी देवा केला. मी 2024 साली पहिल्यांदा bigg boss करतोय. आपण थोडे दिवस थांबूया ना, मला जरा एक्सपिरियन्स घेऊन दे. मला आवडेल सगळ्या बायकांना आतमध्ये टाकायला, पण मला माहित नाही मलाच दिग्दर्शन करावं लागेल त्याचं वेगळं आहे. पण आता नको बोलूया, आता आपण या bigg boss बद्दल आणि या रितेश भाऊंबद्दल बोलूया.
अदर दॅन मराठी इतर भाषांमधलं पण कॉन्टेंट खूप पाहता, तर अशा वेळेला बिग बॉसचा फॉर्मॅट खास मराठी प्रेक्षकांसाठी आणताना काही वेगळं चॅलेंज जाणवतं का? म्हणजे I think Alok sir पण काही ऍड करू शकले तर.
हा प्रश्न असा उलटा पण आहे की मराठी आणि महाराष्ट्र एकमेव आहे जिथे मराठी माणूस हिंदी सिनेमा आणि हिंदी सिरियल्स पण बघतो.
बरोबर.
त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा बघतो तेव्हा तेव्हा त्या सगळ्या गोष्टी ज्या सुरू असतात त्या आपल्याकडे पण व्हाव्यात असं आपल्याला नेहमीच वाटतं. मराठी bigg boss मधली गंमत अशी आहे की एका पातळीच्या पुढे जाऊन कुठल्याच गोष्टी होत नाहीत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे हिंदीमध्ये वेगळ्या पद्धतीने ते सादर होत असेल पण मराठीमध्ये ते वेगळ्या पद्धतीने सादर होतं. आजही कुठेतरी संस्कारांचा एक पार्ट आपल्या सगळ्या मराठी कलाकारांवर किंवा मराठी लोकांवर तो त्याचा पगडा जास्त आहे. पण तरीही या वेळेचं घर हे अत्यंत वेगळं असेल, कारण 28 तारखेला बघूया. Thank you.
खरं म्हणजे हा 9वा महिना आहे आणि डिलिव्हरी लई भारी होईल याची जबाबदारी आम्ही घेतो.
ब्लॉकबस्टर वेड आणि बाईपण भारी देवासारखी नक्कीच होईल याची पण गॅरंटी आम्ही घेतो.
त्यासाठी शुभेच्छा आहेतच सगळ्या प्रेक्षकांच्या.